चलो, काय होतं नाव?
गणपतीपुळे स्वयंभू मंदिर.
नाही, स्वयंभू मंदिर पण नाही, ते विसरलो मी.
मग गणपतीपुळे मंदिर.
आता आता आपण काय बघितलं? मॉर्निंग, नमस्कार, राम प्रणाम मित्रांनो. फ्रेश झालेलो आहे मी. एका ठिकाणी थांबलेलो आपण. कुठे थांबलो व्हिडिओ रेकॉर्डसाठी नव्हतं, त्यामुळे आता आम्ही निघतोय डायरेक्ट रत्नागिरी. मग तुम्हाला बोललो की मी जर थकलो तुम्ही बस नाही तर काय कोणत्याही गोष्टी मी आधार घेईल. जसं काल घेतला बसचा, पण चुकीचा आपण आधार घेतला मध्येच आपण एकदा. आता व्यवस्थित विचारून मी बसचा आधार घेतो. तर बस पावणे सहा सातला I think असते, तर आपला टायमिंग झालेला आहे. तर आपण बघूया लवकर आपल्याला सीट भेटते की नाही, तर गडबड व्हायची आपल्या निघण्याची. तर मी बस डेपोच्या इथेच थांबलेलो आज, जवळपास एक आहे तिथे थांबलेलो मी. मंदिर आहे हे, ठीक आहे. जास्त डिटेल्स मी देऊ शकत नाही. ठीक आहे, आता पटापट ट्रेन बस पकडतो रत्नागिरी. पण तिकडे बघू आपण स्टे कुठे करायचा. I think me Ratnagiri Ganpati Ganpatipule stay करेल, नाही तर पुढे अजून कुठे जाता आला पुढे तिकडे कुठे स्टे करेल मी. ठीक आहे, चला मग मित्रांनो पटापट निघूया. HITESH CHALLA FIRAYLA या सिरीजमध्ये. आणि हां, मला त्यांना सगळ्यांना भेटायचं एकदा तरी. आता आपण आहेत रत्नागिरीच्या इथे पोचलेलो आहे. आता इथून माझ्या मते ना माझा जो प्रवास आहे तो I think so I think so walking नाहीतर मग बस असा होणार आहे. हां, दोन तीन दिवस झालेत, I think लवकरात लवकर घरी पोचावं लागेल. ठीक आहे, त्यांची इच्छा आहे. तर बघूया आता कसं होतं आहे ते. इथून बस स्टॉप आहे, तिकडून बोलतात की गणपतीपुळेसाठी भेटते बस. पण बसने जाऊया किंवा वॉकिंग बघूया. आता कोण लिफ्ट दिली तर बरं आहे, मला लिफ्टने जाईल, नाही तर मग बाय. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, मी काय घेतो आहे बाय वॉकिंग म्हणजे लिफ्ट घेता घेता, जसे मी आता रत्नागिरीपर्यंत जर आलो लिफ्ट घेता घेता त्याप्रमाणे की बाय रिक्षा बाय बस, तुम्हाला काय वाटतं? आणि केसांकडे जाऊन केस आता माझी जास्तच वेंगुर्ली वेंगुर्ली झाल्यात.
ये बड़ी अच्छी बात कही.
तर बघूया आता तिकडे पुढचा बस स्टॉप आहे, तिकडून I think आहे, तिकडून बघूया कसं जाता येईल ते. माझ्यामध्ये सगळे बोलतात बस बस बस. आणि कमेंटमध्ये जे आता व्हिडिओ बघत असतील माझे फॅमिली अँड फ्रेंड्स आणि तुम्ही सगळे, त्यांच्या मते असेल की बाबा तू बस घ्यावी आणि बसने जावं, अशा कमेंट्स असतील. आणि कमेंट नक्की करा की मी आता तुम्हाला काय वाटतं, मी नक्की कशात जाणार आहे, मागे जी बस घेईल त्याप्रमाणे की बाय वॉकिंग. मग आता मी थोडंसं खायला घेतलं आहे, जास्त काही नाही खर्च केलं. वीस रुपयाचे एक काय बोलतो भाकरवाडीचं पॅकेट घेतलं असं आहे खायला. मी आता बघू डायरेक्ट जिथे थांबेल ना तिकडे डायरेक्ट कुठेतरी चांगल्या एका धाब्या म्हणजे असंच कोणत्यातरी जिकडे जेवण व्यवस्थित भेटेल, घरचं जेवणाच्या ठिकाणी थांबेल किंवा मंदिरात वगैरे, त्या मंदिराजवळ कुठेतरी असं चांगलं घरगुती जेवण असतंच. आणि घरच्यांकडून मेसेज आला आहे मला की लवकरात लवकर घरी यावे आणि काही का त्रास देत येऊ नकोस, बस पकडून ये. तर मी आता बघतोय इथे रत्नागिरी रत्नागिरी टू गणपतीपुळे बस कुठे लागली आहे का, आणि आपला प्रवास इथून सुरू होतो आहे बसने. येस, बसने. कोणती सिरीज आहे आपली? HITESH CHALLA FIRAYLA या सिरीजमध्ये. तर बघूया बसचा प्रवास कसा असतो ते. रत्नागिरी किती वाजले? तर मित्रांनो आता पोचलेलो आहोत गणपतीपुळे आणि इथे भक्तनिवास मी थांबणार आहेत, पण इथून रिक्षा जायला ना मिळत नाही आहे, तर आपण बाय वॉकिंग चाललो आहे. तसं मी दोन दिवस चाललो आहे बाय वॉकिंग तसंच, कारण रिक्षाचं I think काही रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे रिक्षा भेटत नाही आहे. तर बघूया भक्तनिवासमध्ये काय कसं काय ते, रिफ्रेश होऊया आणि जाऊया गणपतीपुळे दर्शन घेण्यासाठी. बाकीचं बीच वगैरे थोडं फिरूया आणि उद्या संध्याकाळी कोणती बस आहे का आपली बस किंवा काही जे काय असेल ते पण अपडेट देतच आहे. चला तर मित्रांनो, मी फ्रेश झालो आहे आणि आपण इथे थांबलो आहे भक्त निवास गणपतीपुळे येथे आणि इथे डॉर्मेटरी रूमसुद्धा भेटतात. तर मी तिकडे थांबलेलो आहे सध्या. हा आपला नंबर एक भेटलेला आहे रूम. हां, तर मित्रांनो, आपण थांबलेलो आहोत भक्त निवास गणपतीपुळे येथे. तर खूप चांगला ॲटमॉस्फिअर जर बघितलं तुम्ही साईड साईडला जर बघून घ्या, खूप व्यवस्थित बसण्याची सोय आहे आणि एकदम तुमच्या निगराणीसाठी बघितलं तर सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही सेफ आहात या ठिकाणी. ओके, आणि व्यवस्थित आहे आणि खूप चांगलं आहे आणि रिजनेबल खूप आहे. म्हणजे असं काय नाही की खूप महाग आहे. जर तुम्ही एकटे असाल माझ्यासारखे किंवा जर रूम नाही भेटत, डॉर्मेटरी बेडसुद्धा असतात, डॉर्मेटरी चटईसुद्धा आहे तिकडे, म्हणजे ज्यांना खाली झोपू शकता असं सुद्धा राहण्याची सोय आहे. म्हणजे मग तुम्हाला काहीच नाही भेटलं तिथेही सोय तुमच्यासाठी आहे. तर पहिलं आहे जे चटई झोपणारे त्याची माहिती देतो मी तुम्हाला. ते पन्नास रुपये चार्जेस आहेत त्याचे. दुसरे चार्जेस शंभर रुपये जे बेडवर आहे पर बेडचे. व तुम्हाला लॉकरची सेफ्टी तुम्हाला भेटते, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्यानंतर आहे two bed non A C, third bed non A C, मग ए सी आहे ते, मग एक्स्ट्रा मोठे रूम्स आहेत. आणि खूप म्हणजे कमीत कमी ना सांगितलं मी तरी इकडे अंदाजे सगळे रूम पकडल्यात तर पाचशे सहाशे लोकं राहू शकतात, एवढी मोठी जागा आहे. तर आपण जर बाहेरून याचा लुक बघूया, ठीक आहे. मी तुम्हाला नंतर दाखवतो बाकीचं आम्ही जिथे थांबलो आहे त्या डॉर्मेटरीमध्ये. आणि तुम्हाला ॲटमॉस्फिअर दाखवतो इकडचं. तर मित्रांनो, रेडी झालं आहेत आणि चाललो आहे आता गणपतीपुळे दर्शन घेण्यासाठी, गणपती दर्शन घेण्यासाठी. आणि आपल्यासोबत त्या दोन ताई आहेत. हॅलो. आणि एक ताई गाडी चालवते, मला येत नाही, तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, जाऊ द्या, त्याच्यावर कमेंट पाहिजे त्या करा, सोडून द्या. आणि का चालवता येत नाही तुम्हाला मी गेल्या गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ठीक आहे. आता आम्ही बघतो इथे बघ काय आहे इकडे, कोकण निवास ना, कोकण म्युझियम म्हणून आहे. ते किती वाजेपर्यंत ओपन आहे ते बघतो, कारण आम्हाला पहिलं गणपतीपुळे दर्शन घ्यायचं आहे आणि तिकडून मग आम्ही एक एक ठिकाण एक्सप्लोअर करू. कोकणच्या इथे मी जाणार आहे दर्शन म्हणजे बघायला प्राचीन कोकण कसं होतं त्याप्रमाणे. आणि आपल्याला तिकीट लागलेलं आहे पर पर्सन असते पन्नास रुपये, आणि तुम्ही कॅमेरा वगैरे वापरणार असेल, मोबाईल वगैरे, तर पन्नास रुपये एक्स्ट्रा चार्जेस असतात. मी भरले चार्जेस, आम्हाला ब्लॉग तयार करायचा आहे आपल्याला. आणि कुठकुठची झाडं आहेत वेगवेगळी, सुरंगी वगैरे, मध्ये एंटर करूया, ठीक आहे.
त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधला गेला. हा जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे एक म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना. ती कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. यामध्ये नंदनवन शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे की स्वर्गात.
अच्छा.
भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधली गेली. पूर्वी ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आज ती आपल्याला इथे माडीवाला दाखवलाय, काळी माडी काढणारा.
वय महाराजा.
मध्ये मासेमारी करतात. समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी ते कुशलतेने होडी वल्हवतात व पहाटेच्या वेळी घरी परत येतात. सुतार पद्धत अस्तित्वात होती, म्हणजे नाभिक, सुतार. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत हा धनगर होता. कोकणी लोकांची राहणीमान साधी असल्यामुळे त्यांची राहणी सुद्धा अशी साधीच होती. वरती बकरीची मोती दाखवली. जंगली श्वापदापासून उकवले जाते. जो लाल रंगाचा काप तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानावर उकळवला जातो. अलाउड नाही आहे. त्याच्या बाजूला एक्झिट आहे. तिकडे काही वेगळ्या तुम्हाला माहिती सांगण्यासाठी. नमस्कार. इथे माझं काही पूर्ण संपले आहे.
नको, ठीक आहे. तर मित्रांनो, काय होतं नाव?
गणपतीपुळे स्वयंभू मंदिर.
नाही, स्वयंभू मंदिर पण नाही, ते विसरलो.
मग गणपतीपुळे मंदिर. कोण असतं?
आता आता आपण काय बघितलं?
प्राचीन कोकण.
हां, प्राचीन कोकण बघून झालेलं आपलं, आमचं म्हणजे आपलं, तुमच्यासोबत मी, माझ्यासोबत तुम्ही. गणपतीपुळे दर्शन घेतो आणि बाकी नंतर बीच जे काय जवळपास काय असतील एरिया तो आपण फिरू. ठीक आहे, नंतर बोलतो दर्शन वगैरे घेतल्यावर. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
चला देवाजवळ.
तर मित्रांनो, आपलं गणपतीपुळे दर्शन झालेलं आहे आणि मी आता मंदिराच्या इकडेच आहे. तर मंदिराच्या इकडे आता आहे आणि आता दर्शन घेतलं आहे. आता बीचवर मागे बीच दिसतो तुम्हाला. ओके, आणि काय नाही, इथेच माहिती आहे तुम्हाला नवरा माझा नवसाचा आणि नवरा माझा नवसाचा टू आहे, दोन्ही पिक्चर शूटिंग इथे झालेलं आहे. आणि मागे आहे गार्डन, तुम्हाला दाखवतो, जसं तुम्हाला दिसतंयच आहे. तर तुम्हाला माझा आवाज येत असेल तर गणपतीपुळे हे
आपण हे खातोय. आ. खूप गंध आहे, खूपच गंध आहे.
नाही, ह्याच्यात मी गाऊन म्हणजे खाली टेक्स्ट टाकणार फक्त.
हेलो गाइस, मैं हूँ श्वेता और ये देख रहे हैं आप हितेश और टेरिसा. हम हैं कोकण गणपतिपुळे और ये आप देख रहे हैं अभी हम जा रहे हैं गायवाड़ी बीच. सुंदर सा सनसेट हो चुका है. हम थोड़े से लेट है लेकिन देखते हैं अभी.
तर मित्रांनो, आपलं बीचवर फिरणं झालेलं आहे. खूप फिरलोय आणि मी भिजलोय. त्या माझ्यासोबत दोन बहिणी आहेत आणि पूर्ण भिजवलंय. केस, हा केसांचा ए. तर आता आम्ही चाललो परत गणपतीपुळेच्या बीचवर, तिकडे थोडंसं रिलॅक्स करू आणि मग आपण जाऊ रूमवर, तिकडे आराम करू. सकाळी निघूया आपण डायरेक्ट. आपला जो ब्लॉग आहे तो इथे संपणार आहे. ओके, हा तो संपणार आहे आणि मग बघूया पुढे काय होतंय काय नाही होतंय. चला, आता मी तुम्हाला दिसत नाहीये पण तुम्हाला माझा ब्लॅक बॅकग्राऊंड दिसतंय आणि मी टेंट अयो टेंटमध्ये आहे बसलेलो. हा मागून लाईट येत आहे आणि इथे मी टेंटमध्ये बसलेलो आहे. इकडे माझी बॅग आहे आणि आज मी टेंटमध्येच राहणार आहे. जा बसलेलो आहे मी टेंटमध्ये समुद्रकिनारी. तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय? हा घोडा दिसतोय तुम्हाला? हा, आता या टायमात मी घोड्यावर बसणार नाहीये, घोडागाडी पण बसणार नाही. घोडागाडी आहे का आईस्क्रीमची गाडी आहे काय माहिती, तुम्हाला जे समजाय समजा. मग तिकडे तुम्हाला दिसते, इकडे I think so बोट आहे आणि तिकडे माणसं आहेत. हा, दोन पायाची, चार पायाची नाही आहेत.
बाकी तर ओके. तुम्ही दिसणार नाही आहेत, मी बॅक कॅमेरा ऑन आहे.
ते तू बोलतोयस आणि.
हां, उद्याच्या व्हिडिओमध्ये तिथपर्यंत राम राम प्रणाम. भेटीमध्ये मी आलेलो आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.